मराठा समाजाचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगामार्फत तेवीस जानेवारीपासून युद्धपातळीवर सुरू होणाऱ्या सर्वेक्षणासाठी सर्व शासकीय यंत्रणा सज्ज ठेवण्याचे तसंच या कामाला सर्वोच्च प्राधान्य देऊन कालबद्ध रीतीनं अचूक सर्वेक्षण करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. मराठा आरक्षणासंदर्भात त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत आज मुख्यमंत्री बोलत होते. लोकांना या सर्वेक्षणाबद्दल माहिती मिळावी यासाठी गावोगावी दवंडी देणं, सूचना फलकांवर माहिती लिहिणं यासारख्या मार्गांनी माहिती पसरवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळवून देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असून प्रशासनानं देखील संपूर्ण शक्ती एकवटून सामाजिक भावनेनं हे काम करावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. कुणबी नोंदींबाबत वंशावळी जुळवणं महत्वाचं असून नोंदीची प्रकरणं तातडीनं निकाली काढण्यासाठी बार्टी तसंच इतर सक्षम संस्थेच्या तज्ज्ञांचं पथक नेमण्याचे आणि या पथकात मोडी लिपी तज्ज्ञांचा समावेश करण्याची सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिली. या बैठकीला राज्यातले सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि पालिका आयुक्त दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. दरम्यान मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील जालना जिल्ह्यातल्या आंतरवाली सराटीमधून मुंबईकडे रवाना झाले आहेत. त्यापूर्वी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. राज्यात चोपन्न लाख नोंदी सापडल्या आहेत, कोट्यवधींच्या संख्येनं लोक एकत्र येत आहेत असं सांगत सरकारनं मागण्या लवकरात लवकर मान्य करण्याची मागणी त्यांनी केली.